नमस्कार, मी बनवणार आहे आज उपवासाचा नायलॉन चिवडा. सर्वात आधी मी पाच बटाटे, मीडियम साईजचे पाच बटाटे घेतले. किसू वरचे साल काढून मी मिठाच्या पाण्यामध्ये दहा मिनिटासाठी ठेवले. आता ते मी किसणी घेतली आहे मोठ्या होलवाली. आता हे बटाटे मी सर्व असे किस अशा पद्धतीने किसून घेणार आहे. बटाट्याचा पाण्यामध्ये ठेवल्यामुळं मिठाच्या पाण्यात त्याचा कलर लाल किंवा काळा होत नाही, त्यासाठी मिठाच्या पाण्यामध्ये दहा मिनिटासाठी ठेवायचे. किस पण कलर त्याचा व्हाईटच असतो. हे माझे बटाटे पूर्ण झाले, किसून झाले. आता मी हे बटाटे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. स्वच्छ पाण्याने एकदम दोन तीन पाण्याने धुवून घेतले आणि पूर्ण बघा व्हाईट पण पाणी आणि बटाटे पण व्हाईटच आहे बघा. आणि एक कारण म्हणजे मिठाच्या पाण्यात ठेवल्यावर बटाटा लवकर तळला जातो, फ्राय होतो. ते बटाट्या किसमधलं सर्व पाणी आपण काढून घ्यायचं आता पूर्ण. बघा एकदम स्वच्छ पाणी आहे, थोडं पण असं लालसर काळं असं पाणी नाही आहे. आता हा बटाटा मी पूर्ण म्हणजे किस पूर्ण काढून घेतला आहे. आता हे एका कॉटनच्या कपड्यावर मी टाकते. असं सुट्टा करून पूर्ण कॉटनच्या कपड्यावर टाकून द्यायचं किंवा टावेल किंवा कॉटनचा कपडा काय असेल ते पाणी तो ते करून पाणी त्याच्यामध्ये खिसल्या जातं ते कॉटनच्या कपड्यामुळे. पूर्ण असं सुट्टा सुट्टा करून टाकायचा. आणि हे असं पंधरा ते वीस मिनटं ठेवायचे. पूर्ण त्याच्यामध्ये बटाट्याचं पूर्ण पाणी पूर्ण निघलं पाहिजे अशा पद्धतीनं सुकवायचा तो बटाटा. आणि दहा मिनटं किंवा पंधरा मिनटं ठेवायचा. माझा बटाटा बघा आता पूर्ण मोकळा आणि पाणी पण नाही बघा, हाताला पण लागत नाही, एकदम कोरडा झाला आहे. आता मी तोपर्यंत तेल गरम करायला ठेवलं आहे. मी शे वापरला आहे उपवासासाठी शेंगदाण्याचं तेल. एकदम कोरडा झाला ना आणि व्हाईट पण येते. आणि मी हा नायलॉन शब्द घे साबुदाणा घेतला आहे, तो म्हणजे पावशेर आहे, अडीचशे ग्रॅम. तर त्यातून मी फक्त अर्धाच वापरणार आहे.
पहिल्यात आता थोडं एक टाकून पाहिलं तेल गरम झालं आहे की नाही. अजून थोडं हे तेल जास्त गरम नाही झालेलं. आता हे झालं आहे पूर्णपणे तेल गरम. आता त्याच्यामध्ये किस थोडा थोडा करून तेलामध्ये तळून घेते मी. पुन्हा असं झाऱ्याने असं खालीवर हलवून घ्यायचं त्याला, म्हणजे पूर्ण किस्ती तेलामध्ये तळल्या जातो, व्यवस्थित तळल्या जातो. मग आहे किस किती मोकळा मोकळा झाला आहे ना, कोरडा पण झाला आहे. आणि साबुदाणा मी म्हणजे अडीचशे ग्रॅममधून अर्धा तर एकशे पंचवीस ग्रॅम मी घेतला आहे आणि शेंगदाणे आणि दोन तीन मिर हिरवी मिरची कापून घेतली आहे. आता हा बघा एकदम तळल्या जातं. अजून थोडा कच्चा आहे, तो कच्चा असला म्हणजे हाताने दाबला तर ओलसर राहतो, दिसतो ते. आता पूर्ण तळल्या जातं, पूर्ण त्या तेलामध्ये असं खालीवर हलवीत राहायचं. आणि किसचा पण कलर असा एकदम रेडीमेड किस असतो तसा एकदम. आणि ह्याची चव पण वेगळीच राहते. ते आपण उन्हाळ्यामध्ये किस बनवून ठेवतो त्याची चव वेगळी राहते, याची चव वेगळी राहते. याची एकदम परफेक्ट भारी लागते. हा आता शब हा किस आता माझा झाला आहे. आता हे बघा पूर्ण हे बघा आता हाताला पण लागतो का काय ते पूर्ण मी किस झाल्याच्या पद्धतीने सर्व काढून घेते आता तेल निथळायला. आता हे परत दुसऱ्यांदा टाकते दुसरे, असे करून मी सर्व तळून घेणार आहे ते बटाटा. बटाटा पण किती लई पावशेर म्हणजे अडीचशे ग्रॅम किंवा कमी पण असेल तरी तो चिवडा एवढा झाला हो, तो चिवडा एवढा पूर्ण असं हलवत राहायचं. हे बघा किती कडक झाला आहे, हे बघा. आणि अजून गरम आहे तर थंड झालं अजून क कडक होईल तो.
पुन्हा अशा पद्धतीने हे हलवून घ्यायचं. बघा छान झालं आहे हा पण. एकदा तुम्ही करून बघा, सांगा मला. अशा पद्धतीने मी आता सर्व किस हा तळून घेते मी. किस पूर्ण तळल्या गेल्याचा कलर पण बघा किती छान आला. हे बघा एकदम हाय हे आता एकदम कडक झाले, थंड झाले ना अजून कडक होईल ते आता. हे बघा त्याचा कलर पण आवाज पण येतो त्याचा. आता हा साबुदाणा मी नायलॉन साबुदाणा तळून काढते. थोडा टाकला सुरुवातीला आणि थोडा असा हलक्या हाताने हलवायचा. आणि गॅस थोडा म्हणजे मोठाच ठेवायचा गॅस. मोठा गॅस असल्यामुळे ते पटकन तळल्या जातो आणि फुगल्या पण जाते. असं अर्ध कच्चं असं राहत नाही त्याच्यामध्ये, मग त्यासाठी आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा. एक कच्चा पण राहत नाही. आता वरती आला फुगून बघा, पूर्णपणे फुगला आहे तो, वरती आला बघा. पुन्हा आता मी एका झाऱ्यामध्ये काढून तेल निथळायला ठेवणार आहे बाजूला. पुन्हा असं हलवत राहायचं म्हणजे पूर्ण साबुदाणा हे पूर्ण शि म्हणजे फ्राय झा होऊन जातो, पूर्ण तळल्या जातो, मध्ये कच्चा नाही राहत. पुन्हा असं हलवत राहायचं असं मध्ये, म्हणजे पूर्ण तळल्या जातो व्यवस्थित. आणि माझा नायलॉन साबुदाणा झाला तयार. हे साबुदाणा पण तळून झाला आहे. आता शेंगदाणे टाकते. शेंगदाणे पूर्ण असे हलवत राहायचे म्हणजे कलर थोडासा चेंज होतो, तोपर्यंत हलवत राहायचे.
मार्केटमध्ये जसा चिवडा होतो तसा हा चिवडा होतो. घरचे घरी म्हणजे चव पण वेगळीच राहते आपल्या घरचे. घरी बनवलं म्हणजे त्याची टेस्ट भारी लागते. हा मी आता हा शेंगादाणे पूर्ण याच्यावर काढून घेते. आता हे मिरची कापलेली आहे, त्याचे खाप मी तळून घेते मिरचीचे. मग ते पण झाले माझे, मिरची पण फ्राय झाली आहे. ते आता याच्यावर काढून घेते सर्व मिरची, तळलेली मिरची याच्यावर काढून घेते. झाला माझा नायलॉन साबुदाणा तयार. आता तो त्याच्यामध्ये मी आपल्याला हे बघा शेंगादाणे, साबुदाणा आणि किस बटाट्याचा ते आता पूर्ण मी एकत्र करून घेणार आहे. आणि मीठ आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं. आपल्याला पाहिजे नसेल तर पिठी साखर पण वापरू शकता, आपल्याला आवडेल असेल तर. मी म्हणजे मीठच आवडत, तिखट टाक गोड आवडत नाही. चिवडा कसा तिखटच पाहिजे ना, तिखटच आवडतं. तुम्हाला पाहिजे नसेल तर पीठ साखर वापरू शकता. बघा आवाज बघा, एकदम कुरकुरीत झाला बघा, एकदम कडक मस्त. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा. एकदम कडक झालं बघा. जसं थंड होईल ना तसं ते कडक पण, आणि साबुदाणा पण पूर्ण तळल्या गेला, अजिबात मध्ये कच्चा राहिला नाही ते. हे बघा छान तळले गेले ना. ओके.